हे बघा, जिथं भारतीय जनता पक्षाची ताकद आहे त्या ठिकाणी भारतीय जनता पक्ष स्वतंत्रपणे लढणार. जिथं आपली विचारांची एकजूट होते आणि जिथं एकमेकांची ताकद कमी पडते तिथे भारतीय जनता पक्ष युतीमध्ये येईल असं मला वाटतं, असं सर्व कार्यकर्त्यांचं मत आहे. आणि काही युती ही निवडणुकीच्या काळात होते, काही युती निवडणुकीच्या नंतर पण होऊ शकते, परंतु आज भारतीय जनता पक्ष निश्चितपणे जेजुरीमध्ये ताकदीने स्वबळावरती लढू शकतो. त्यामुळे आज तरी भारतीय जनता पक्षाच्या सर्व कार्यकर्त्यांनी त्या ठिकाणी एकमुखाने निर्णय त्या ठिकाणी घेतलेला आहे की भारतीय जनता पक्ष हा स्वयंपूर्णपणे सर्व नगराध्यक्ष आणि सर्व नगरपालिकेचे नगरसेवकांचं कमळ चिन्हावरती त्या ठिकाणी निवडणूक लढेल.
जेजुरीवरती भाजपचं कमळ फुलेल असं वाटतं?
100% मल्हारी मार्तंड हा आपल्याला येणाऱ्या काळामध्ये कमळावरती बसलेला दिसेल.